Karjat तालुक्यातील हालिवली गावाची भैरवनाथ देवाच्या काठीची परंपरा गेली अनेक पिढ्यानपिढ्या चालू आहे. भैरवनाथाच्या नावानं चांग भलं या गजरात हालिवली गावातील सर्वच नागरिक संपूर्ण गावांमध्ये मिरवणूक काढून भजन कीर्तनाच्या गजरात उत्सव साजरा करतात. भैरवनाथ देवाच्या काठीला रंगीबेरंगी कापड गुंडाळून मोरपिसाचे तुरे लावून घंटी बांधून भजन कीर्तन संगीतमय वातावरणामध्ये गावाच्या बाहेर असलेल्या आपट्याच्या झाडाकडे दसऱ्याला सोनं आणण्यासाठी हालिवली गावातील नागरिक जातात. आपट्याच्या झाडाला 5 प्रदक्षिणा घालून आरती करतात. ही परंपरा पिढ्यानपिढ्या चालत आलेली असून ती अजून देखील तशीच सुरू आहे. भैरवनाथाची पालखी ही कोजागिरी पौर्णिमा दिवशी काढली जाते आणि कार्तिकी पौर्णिमेला हालिवली गावामध्ये मोठा उत्सव साजरा केला जातो. भैरवनाथ हे जागृत देवस्थान आहे असे स्थानिक ग्रामस्थांचे मत आहे. ग्रामस्थांच्या मते हा उत्सव सर्व गावकरी मिळून आनंदाने साजरा करतात. Karjat Live साठी मनोज भोईर, कर्जत.